आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News. नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. भूमिपुत्र अप्पाराव वावरे यांची शिवसेना युवा सेना जिल्हा प्रमुखपदी निवड करण्यात. निवडीनंतर अप्पाराव वावरे यांचे परभणीत स्वागत. युवा सेना जिल्हा प्रमुखपदी निवड. परभणीत मोटरसायकल रॅली. शिवसेनेच्या वतीने युवा सेना जिल्हा प्रमुखपदी अप्पाराव वावरे यांची निवड झाल्यानंतर परभणी शहरातून मोटरसायकल रॅली काढण्यात आली. परभणी भूमिपुत्र अप्पाराव वावरे यांची शिवसेना युवा सेना जिल्हा प्रमुखपदी निवड करण्यात आली आहे. या निवडीनंतर त्यांचे परभणीत जल्लोषात स्वागत करत मोटरसायकल रॅली काढण्यात आली. परभणी शहरातील विसावा फाटा येथे जेसीबीच्या सहाय्याने हार घालून त्यांचा सन्मान करत मोटरसायकल रॅली काढण्यात आली. अप्पाराव वावरे यांनी काही दिवसापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला होता. त्यांच्या कामाची पावती म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी युवा सेना जिल्हा प्रमुखपदी अप्पाराव वावरे यांची निवड केली. मोटरसायकल रॅली दरम्यान अप्पाराव वावरे यांनी सर्व महामानवांच्या पुतळ्यांना अभिवादन केले. विसावा फाटा येथून जिंतूर रोड बसस्थानक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, वसमत रोड मार्गे खानापूर फाट्यापर्यंत रॅली केली. रॅलीला राज्य कार्यकारिणी सदस्य युवासेना ॲडव्होकेट अमित गीते, ॲडव्होकेट जगदीश चापके, संदीपराव कदम, हनुमान बागल, प्रताप लोखंडे, रामभाऊ शिंदे, बाळासाहेब आनेराव यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते यांची उपस्थिती होती.
एकनाथ शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. श्रीकांत शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अमित गीते साहेब, तुम आगे बढ़ो.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण काम करीत आहोत. खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब तसेच पूर्वेची युवकांचे प्रेरणास्थान पूर्वेची सरनाईक साहेब यांनी माझ्यावर जो विश्वास दर्शवला आणि मला परभणी जिल्ह्याचा युवक जिल्हाध्यक्षपद त्यांनी दिलं, त्याबद्दल मी त्यांचा मनोशी आभार आहे. आपल्या परभणी जिल्ह्यावर कित्येक वर्षापासून हा इथं शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. त्यामुळं आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला विधानसभेसाठी त्यांनी शब्द दिलेला आहे की तुम्ही तयारीला लागा.
आणि जनतेपर्यंत जे आपले कामं आहेत ते पोहोचिती करा. कारण आतापर्यंत लाडके बहिणीचा विषय आहेत आणि वयोश्री योजना आहेत, त्या आपण महिलापर्यंत पोहोचिती केलेल्या आहेत. आणि ज्या
परभणीतील तरुणांचा, सर्व जनमानसांचा जनाधार आपल्याला मिळतो, विधानसभेचा चेहरा म्हणून आपल्याकडे पाहिलं जातं. काय सांगाल, येणाऱ्या विधानसभेमध्ये आपण महायुतीकडून लढण्याचे इच्छुक आहात?
आज परभणी जिल्ह्यामध्ये महायुतीकडून जर शिंदे गटाला जर इथं जागा मिळाली तर मी या ठिकाणी निवडणूक लढणार आहे आणि जो पक्षीय निर्णय घेईन, महायुतीला समजा दुसऱ्याला जागा जर मिळाली तर आम्ही पूर्वजण एकत्रित येऊन काम करू.
परभणीकर आताच्या लोकप्रतिनिधी सगळ्यांना त्रस्त झालेले आहे, कुठलाही विकास नाही. अपराध तुम्ही काय विश्वास द्याल? तुमच्याकडे युवा सेनेचे एक महत्त्वाचं पद आले आज आणि त्यानंतर जर पुढच्या निकटवर्ती आपण मुख्यमंत्री शिंदे साहेब, खासदार शिंदे साहेब, काय आता पुढच्या याच्यात कसं राहील, समाधान कसं राहील परभणीकरांना?
आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी आम्ही ज्या दिवशी प्रवेश केला त्या दिवशी आम्ही परभणीची जी बेहाल परिस्थिती अवस्था झालेली आहे ती आम्ही पूर्ण सांगितलेली आहे आणि त्यांनी शब्द सध्या दिला की मी परभणीला दत्तक घेतो म्हणून.
अवस्था आहे, अवस्था.
कारण एवढी बिकट परिस्थिती परभणी झालेली आहे, तुम्ही पाहत असाल 10 वर्षामध्ये कुठलेही काम झालेलं नाही, कुठला उद्योग नाही, युवकांसाठी नोकरीचा प्रश्न आहे, त्यांना नोकरी जर रोजगार सध्या उपलब्ध नाही, रोजगारासाठी पुणे मुंबई अशा या मोठ्या सिटीमध्ये जावं लागतंय.
रोजगार.
त्यामुळं जे युवकांचे प्रश्न असतात ते आम्ही साहेबामार्फत आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू.
भाऊ, तुम्ही भूमिपुत्र आहात, याचा नक्कीच परभणी शहराला आणि विधानसभेला सुद्धा मोठा फायदा होईल. काय प्रतिक्रिया आहे तुम्ही? आतापर्यंत जे बी काय लोकप्रतिनिधी झाले ते उपरे होते.
आज या ठिकाणी तुम्ही बघत असताना की परभणी जिल्ह्यात आतापर्यंत जे आमदार झालेत ते पूर्ण बाहेरचेच आहेत, उपरे आहेत. तर यामुळं सर्व परभणीतल्या जनतेने, युवकांनी, सर्वांनी आज या ठिकाणी असं ठरवलेलं आहे की आपल्या भूमिपुत्राच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहण्याची शब्द दिलेला आहे. तरी तुम्ही पाहत असाल आज रॅलीमध्ये पूर्ण युवक होते, ताकदीनं पूर्ण या ठिकाणी सर्वजण काम करण्यास इच्छुक आहेत आणि इथं परभणी जिल्ह्यावर नक्कीच मला जर संधी मिळाली तर भगवा झेंडा फडकूत आम्ही.
युवा सेना राज्य कार्यकारिणी सदस्य म्हणून मी आज इथे आलेलो आहे. आप्पाराव वावरे यांची युवा सेना जिल्हा प्रमुख म्हणून आज निवड झालेली आहे आणि यानिमित्त परभणी विधानसभेतून युवकांनी उत्स्फूर्तपणे त्यांचं स्वागत केलेलं आहे आणि परभणी जिल्हा हा शिवसेनेचा सदैव बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो आणि तीच ओळख, तीच परंपरा कायम ठेवण्याचा आमचा सातत्याने प्रयत्न राहील.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.